विद्यार्थ्यांचा उत्साह वाढला, काय सांगाल?
जिल्हा परिषद शाळा ह्या सर्वसामान्यांच्या शिक्षणाचं एक केंद्र आहे. सर्वसामान्य पालकांना त्याला आपल्या विद्यार्थ्यांना घालण्यासाठी आता आपण बघतोय की आजकाल शिक्षणाचं खर्च खूप वाढलेले आहे. खाजगी शाळांमध्ये फीस असेल किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, त्यामुळे जिल्हा परिषद शाळेचा हा विद्यार्थी जो प्रवेश घेतो तो सर्वसामान्य कुटुंबातील असतो. आणि आपण बघतो की आजपर्यंतचे जे सगळे मोठे लोक आहेत किंवा सगळे जिल्हा परिषद शाळेतून शिकून गेलेले आहेत, त्यामुळे सर्वसामान्याच्या शिक्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आता प्रवेशाचा उत्सव प्रवेशाचा उत्सव हा पूर्ण जिल्ह्याभर साजरा होतोय. या ठिकाणी जिल्हाधिकारी उपस्थित आहेत, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित आहेत आणि एकही विद्यार्थी शाळाबाहेर राहू नये. पहिल्याच दिवशी आपण बघतोय की मागच्या वर्षी काही शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं विद्यार्थ्यांना वर्षभर गणवेश मिळाला नव्हता, पण शासनाने चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी धोरणात बदल केला. आज पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकं असतील, गणवेश असतील विद्यार्थ्यांना मिळणं, आम्ही या ठिकाणी गावकऱ्यांचा, पालकांचा, अधिकाऱ्यांचा सगळ्यांचा सहभाग असल्यामुळं एक उत्साह या विद्यार्थ्यांमध्ये येतो आणि एकही विद्यार्थी शाळाबाहेर राहणार नाही. यातून हा संदेश जातो की आपल्या शेवटच्या घटकातला सुद्धा विद्यार्थी हा शाळाबाहेर राहू नये, प्रत्येकानं शिक्षण घ्यावं, हा शिक्षण हा अधिकार आहे आणि आपल्याला जर विकसित भारत घडवायचा असेल तर पुढची पिढीसाठी प्रत्येकाला दर्जेदार शिक्षण मिळणं गरजेचं आहे. त्या उद्देशानंच हा शिक्षण विभागाने कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि त्यानिमित्तानं आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
दादा,
नमस्कार. आज इथे आपण तालुका कळंब भाटशिरपुरा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शाळा प्रवेशोत्सव, शाळा साहित्य वाटप आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार या एक कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित आहोत. आमच्यासोबत सन्माननीय आमदार साहेब कैलास पाटील साहेब उपस्थित आहे, जिल्हा परिषद C E O doctor Mainak Ghosh उपस्थित आहे, सर्व शिक्षणाधिकारी शिक्षक उपस्थित आहे. एक उत्साह आनंददायी वातावरण आज इथे शाळेमध्ये आहे आणि यंदा या शैक्षणिक वर्षाचे पहिला दिवस आजपासून सुरू होत आहेत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना आणि शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा दिलेली आहे. भाटशिरपुरा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. शासनाचे सगळे उपक्रममध्ये नेहमी अव्वल असतात. आदर्श शाळा असो, मुख्यमंत्री आदर्श शाळा कार्यक्रमामध्ये असो, या नवोदय स्पर्धा परीक्षा तयारी असो, इवन क्रीडामध्ये पण असो. सो या सगळ्या गोष्टीची अनुषंगाने आपण त्यांना शुभेच्छा दिलेली आहे. विशेषतः राष्ट्रीय स्तरावर स्क्वॅश खेळाडू पण या शाळेतून घडवलेली आहे. एक आमच्या सगळ्यांसाठी एक अभिमानास्पद गोष्टी आहे आणि शाळा व्यवस्थापन समितीला पण आणि पूर्ण गावकऱ्यांना, पालकांना आपण शुभेच्छा दिलेली आहे.
जिल्हा परिषदेकडून देखील विद्यार्थ्यांचे ॲडमिशन वाढावे यासाठी मोठे प्रयत्न करण्यात आले. कसा प्रतिसाद मिळालेला आहे, आता कसा उत्साह नेमका पाहायला?
हे आज सोळा तारीखला सोळा जून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय जे सगळे जिल्हा परिषद शाळा आहे त्याच्यामध्ये प्रवेशोत्सव आहे.
आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आमचे शंभर टक्के जी शाळा आहे त्याच्यामध्ये आज प्रवेशोत्सव राबवला जात आहे. आणि याच्यामध्ये आज आम्ही कळंब तालुक्यामध्ये भाटशिरपुराला प्रतिनिधी स्वरूपात आलेला आहे आणि याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय आमदार महोदय सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. अत्यंत मनोरम आणि नैसर्गिक वातावरण आहे शाळेची आणि विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये ते उत्साह खूप चांगल्या प्रमाणात आहे. आणि यावर्षी बर वेगवेगळ्या कार्यक्रम जिल्ह्यामध्ये सुद्धा राबवला गेलेला आहे की शासकीय शाळेमध्ये पटसंख्या वाढवण्यासाठी स्पेसिफिकली, आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगले प्रतिसाद मिळालेला आहे. इव्हन जिल्ह्याचे प्रत्येक जे ऑफिसर आहे, अधिकारी आहे, ते सगळ्यांना एक एक शाळा आम्ही वाटप करून दिलेला आहे जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये आज आमचे प्रत्येक अधिकारी एक एक शाळामध्ये भेट देत येत आहे आणि एक चांगला खेळीमेळीच्या वातावरणामधून एक सणसारखा परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याच्याबद्दल पूर्ण आयुष्यासाठी आणि पुढील एक वर्षासाठी प्रत्येक पालक इकडचे स्पेसिफिकली जे आमचे शिक्षक बंधू आहे आणि आमचे सगळे विद्यार्थी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. म्हणून आमचे दोन शब्द.
सर, तुमचा शाळेचा पहिला दिवस कसा होता? तुम्ही पण कधीतरी पहिल्यांदा शाळेत गेलेला असाल.
मला आता आता तेवढं काही आठवण नाही आहे, पण आता मला खूप चांगलं वाटतं, कारण मला वाटतं की मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव म्हणून ही माझी शेवटची शाळा प्रवेश उत्सव आहे. तर ह्या उत्सव माझ्यासाठी अजून स्पेशल आहे आणि मी अपेक्षा करतो की शाळेची गुणवत्ता आणि शाळेचे मुलांचे जे भविष्य अजून चांगलं होईल पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये.